नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲडव्हान्स पेस्टिसाइड तर्फे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत ओझर या गावी. आपल्यासोबत ओझर येथील प्रगतिशील शेतकरी आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
तुमचं एकदा पूर्ण नाव सांगा.
माझं नाव प्रमोद Dattatray Kadbhane. मी राहिला सोनेवाडी ओझर मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक मध्ये राहतो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8482934523.
धन्यवाद दादा. दादा, तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं कॅलजी वापरलं होतं.
हो.
तर ते कॅलजी तुम्ही कुठल्या कुठल्या स्टेजमध्ये वापरलं आणि त्याचे तुम्हाला काय रिझल्ट जाणवले?
मी दोन स्टेजमध्ये वापरलं होतं. एक म्हणजे दुसरी डिपिंग झाली आणि त्याच्यानंतर 2 दिवसाचा गॅप देऊन त्यावेळेस आपल्या साध्या ट्रॅक्टरने स्प्रे मारला होता कॅफिनेने आणि त्याच्यानंतर तिसऱ्या डिपिंग नंतर परत 2 दिवसाचा गॅप देऊन वापरलं होतं.
अच्छा, म्हणजे दुसऱ्या डिपिंग नंतर आणि तिसऱ्या डिपिंग नंतर तुम्ही दोन वेळा वापरलं.
तिसऱ्या डिपिंग नंतर दोन वेळा वापरलं.
तर तुम्हाला काय बदल जाणवला घडांमध्ये?
आता तुम्ही बघू शकताय बघा, याच्यात एकदम लुसलुसीतपणा आहे एकदम, म्हणजे बघता एकदम लवचिकता आलेली आहे.
चांगली अशी लवचिकता आहे. आणि याचा काय परिणाम जाणवला लवचिकतेचा तुम्हाला? साईज
लवचिकतेने काय झालं, साईज मध्ये मला इन्क्रीमेंट वाटली जरा, मोठा परिणाम झाला,
मोठा परिणाम जाणवला. अगदी बरोबर. जेवढा घड जितका लवचिक असेल तितकी त्याची साईज होते.
साईज होते.
आणि कॅलजी हे तुम्ही कधीपासून वापरतात? गेल्या
मी साधारण 2 वर्ष झाले, आता हे तिसरं वर्ष आहे की मी कॅलजी वापरतोय.
म्हणजे गेल्या 3 वर्षापासून तुम्ही वापरता.
3 वर्षापासून कॅलजी वापरतोय.
कॅलजीच्या रिझल्ट मध्ये तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान एकदम.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना कॅलजी बद्दल काय मेसेज देऊ शकता?
मी हेच मेसेज देऊ शकतो की कॅलजीमध्ये जे घटक आहे ते आपल्याला दुसऱ्या कोणत्या याच्यामध्ये बघायला भेटत नाही. की कॅलजीचं जे आहे आपण जे स्प्रे मारल्यानंतर की कॅल्शियम जे प्रवाहित होतं, म्हणजे जिडं कमतरता आहे तिथं जात असतं.
बरोबर.
तसंच हे पण एक त्याच्यामुळे काय होतं, आपला जिडं स्प्रे पडतो पण थोड्याफार मानायला जात नाही, कव्हरेज होत नाही.
बरोबर.
पण वापरल्यानंतर आता बघू शकता का तुम्ही, हे बघा वरच्या पाकळ्या पण, हे बघा, हे बघा, तसा हा गड बघा, म्हणजे
म्हणजे अगदी बरोबर. म्हणजे तुम्ही त्या टेक्नॉलॉजीवर बोललात. म्हणजे कॅलजीमध्ये जी टेक्नॉलॉजी आहे ती ग्लुकोनोलॅक्टेट टेक्नॉलॉजी आहे. त्या टेक्नॉलॉजीमुळे घडामध्ये पूर्ण टॉप टू बॉटम पर्यंत कॅल्शियम पसरला जातो आणि तो अगदी व्यवस्थितरित्या पचवला जातो.
पचवलं जातं.
त्यामुळे हे असे सुंदर रिझल्ट मिळतात. तर आपणही कॅलजी वापरून एकदा अनुभव घ्यावा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
धन्यवाद.